श्री स्वामी समर्थ. घरच्या उंबरठ्यावर हळदीचे पाणी शिंपडण्याचे हे सात चमत्कारिक फायदे. घरच्या उंबरठ्यावर हळदीचे पाणी शिंपडण्याने सकारात्मक ऊर्जा येते. उंबरठ्यावर हळदीचे पाणी शिंपडल्याने राहूचे दुष्परिणाम घरावर होत नाही. घरच्या मुख्य दरवाजावर श्री गणेशाचे पुत्र शुभ लाभ स्थापित केले जात जातात. त्यामुळे मित्रांनो, घरच्या उंबरठ्यावर हळदीचे पाणी शिंपडल्याचे अनेकदा तुम्ही पाहिले असेल, पण असे का केले जात याचा कधी विचार केला आहे का? हे करून काय फायदा मिळतो? तुम्हाला याबद्दल माहिती नसेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. वास्तविक पाहता ज्योतिषशास्त्रात घरातील मसाल्याचा संबंध ग्रहांशी जोडण्यात आला आहे. पूजेत काही मसालेही वापरले जातात. हळद देखील यापैकी एक आहे. आयुर्वेदात हळद खूप फायदेशीर असल्याचे सांगितले गेले आहे आणि ज्योतिषशास्त्रातही त्यां तिचा गुणधर्माविषयी बोलले जाते. हळदीचे पाणी चमत्कारिक मानले जाते. हळदीच्या पाण्याचे उपाय केल्याने घरातील विविध समस्या आणि प्रत्येक दुःख नाहीसं होते असे मानले जाते. घरच्या उंबरठ्यावर हळदीचे पाणी शिंपडण्याचे अनेक फायदे सांगितले आहेत. जाणून घेऊया ज्योतिषशास्त्रात त्याचे काय फायदे आहेत. हळद अतिशय पवित्र मानली जाते. म्हणूनच घरच्या उंबरठ्यावर हळदीचे पाणी शिंपडल्याने सकारात्मक ऊर्जा येते आणि घरात सुख शांती नांदते. पूजेतही हळदीचा वापर होतो. असे म्हणतात की घरच्या उंबरठ्यावर हळदीचं पाणी शिंपडल्याने घरातील नकारात्मक शक्ती निघून जाते आणि संकटही टाळतात. ज्योतिषशास्त्रानुसार घरचा उंबरठा हा ग्रहांचा केंद्रबिंदू मानला जातो. म्हणूनच असे मानले जाते की उंबरठ्यावर हळदीचे पाणी शिंपडल्याने घरातील वा वास्तू आणि ग्रह दोष दूर होतात. ज्योतिषशास्त्रानुसार घरचा उंबरठा राहूशी संबंधित मानला जातो. म्हणूनच उंबरठ्यावर हळदीचे पाणी शिंपडल्याने राहूचे दुष्परिणाम घरावर होत नाही आणि घरात सुख समृद्धी आणि नांदते. घरच्या मुख्य दरवाजावर श्री गणेशाचे पुत्र शुभ लाभ स्थापित केले जातात. त्यामुळे उंबरठ्यावर हळदीचे पाणी शिंपडल्याने घरात सर्व शुभकार्य होतात. असे मानले जाते की दररोज उंबरठ्याशी स्वस्तिक काढून नंतर त्यावर हळदीचे पाणी शिंपडल्यास माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा प्रसन्न होतात. घरात लक्ष्मीचा वास कायम राहतो. ज्योतिषशास्त्रानुसार हळदीच्या पाण्यात एक रुपयाचे नाणे बुडवून त्याने उंबरठ्यावर पाणी शिंपडून रुपया देव्हाऱ्यात ठेवल्यास जीवनात पैशांची कमतरता कधीच भासत नाही.